शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी संदेश निकम हे ज्येष्ठ माजी नगरसेवक आहेत, अनुभवी नगरसेवक आहेत, त्यांची निवड केलेली आहे. आणि या संपूर्ण निवडणूक यंत्रणेची वेंगुर्ल्यातले प्रचार यंत्रणा तालुका प्रमुख बाळू परब आणि आमचे शहर प्रमुख शैलेश यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे तुषार सापळे, अजित राऊळ आणि हे सगळे ही निवडणूक यंत्रणा ते सांभाळणार आहेत. निलेश चमनकर हे निवडणूक यंत्रणा सांभाळणार आहेत. आज तरी आमच्याकडे एक नगराध्यक्ष आणि जवळजवळ 17 नगरसेवक पदाचे उमेदवार हे तयार आहेत आणि त्यांचे फॉर्म भरायचं काम चालू आहे. 3 राहिलेले आहेत. त्या 3 ठिकाणी जर आघाडी झाली तर ती चर्चा होऊन काही पुढे मागे होतीलच आणि जे 3 शिल्लक जे आहेत ते सुद्धा आज उद्या इथले उमेदवार आम्हाला मिळतील. परंतु आघाडी झाली तर आनंदच आहे, पण नाही जरी झाली तर दुर्दैवाने शिवसेना पक्षाला स्वबळावर मशाल चिन्ह घेऊन लढण्याशिवाय पर्याय राहिला नाही आणि दिवस कमी राहिले असल्यामुळे आम्हाला आमच्या उमेदवारांना पुढे चाल द्यावी लागलेली आहे.